ज्या सुरेश धसांवर विश्वास केला त्यांनीच घात केला. जे सुरेश धस आतापर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेताना आपल्याला दिसले त्यांनीच धनंजय मुंडेंना भेटावं ही गोष्ट जरा विचार करणारीच आहे. अशाच काहीतरी टीका सुरेश धसांवर होताना दिसत आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश धस मागच्या पंधरा दिवसात तब्बल दोन वेळा एकमेकांना भेटले आणि हे सगळं खरं याची कबुली स्वतः धसांनी दिली आणि अनेक नेत्यांनी सुद्धा दिली. आता धनंजय मुंडे आणि सुरेश धसांची भेट कोणी घडवून आणली, ते दोघं एकमेकांना का भेटले, त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली, सगळीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. चंद्रशेखर बावनकुळे हे नाव प्रत्येकालाच माहिती आहे. भाजपमधील एक दिग्गज नेता म्हणून महाराष्ट्र त्यांना ओळखतो. आता असं सांगितलं जात आहे की त्यांनी सुरेश धसांना फोन केला आणि त्यांनी त्यांच्या घरी त्यांना जेवायला बोलवलं. सुरेश धस सुद्धा आले. इथंपर्यंत सगळं ठीक आहे, पण तिथं धनंजय मुंडे आले, हा खरा गोंधळ निर्माण झाला. आकाचे आका, बीडचा घोटाळा हे सगळं थेटपणे बोलून मुंडेंना टार्गेट करणारे धस धनंजय मुंडेच्या समोरासमोर होते. बावनकुळे यांनी दोघांना सांगितलं की तुमचे जे मनभेद आहे ते मिटवून टाका, मतभेद असावे, मनभेद नाही. पण यामध्ये सुरेश धस हे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये त्यांनी जी भूमिका घेतली ती घेऊन अजूनही ते ठाम आहे, अशी माहिती माध्यमांशी बोलताना बावनकुळेने दिली. आता सुरेश धस मोर्चात असेल किंवा इतर ठिकाणी असेल, ते म्हणायचे मेरे पास फडणवीस आहे आणि प्रत्येकाला वाटायचं की सुरेश धस जे काही करतात त्यामध्ये त्यांच्या पाठीशी फडणवीस आहे. मग हा प्रश्न उरतो की फडणवीस पाठीशी असताना बावनकुळेंनी का धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट घडवून आणली? अनेक ठिकाणी तर टीका होताना दिसत आहे की सुरेश धस यांना मॅनेज करण्याचं काम बावनकुळेंनी केलेलं आहे. बरं, दुसरी गोष्ट अशी की धनंजय मुंडे यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं, त्यानंतर सुद्धा त्यांना भेटायला सुरेश धस गेले अशा बातम्या समोर आल्या. अचानक सुरेश धसांचं प्रेम इतकं बाहेर कसं काय आलं, हाही प्रश्न विचारताना विरोधक आक्रमक होताना दिसत आहे. आधी बावनकुळे यांच्या घरी झालेली भेट, त्यानंतर सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची ऑपरेशन झाल्यावर घेतलेली भेट. गेल्या पंधरा ते सोळा दिवसात दोनदा सुरेश धसांनी मुंडेंची भेट घेतली. आता या सगळ्यांचा परिणाम सगळ्यात जास्त सुरेश धसांवर होतोय. जसं धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीचं वृत्त समोर आलं तशी सुरेश धस मॅनेज झाले अशी टीका धसांवर व्हायला लागली. म्हणजेच काय तर सुरेश धस यांची प्रतिमा कुठेतरी मलिन झाली. ज्या अन्नावर विश्वास ठेवला त्यांनीच घात केला असा प्रश्न जनता विचारायला लागली. आता ते खरोखरच मॅनेज झाले का की त्यांना बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे, हे मात्र येणारा काळच ठरवू शकतो.
वाल्मिक कराड, सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे सगळे एकच आहे. ही लढाई स्वार्थाची आहे. एका विद्यमान आमदाराने देशमुख कुटुंबियांच्या अश्रूंचा बाजार मांडला आणि व्यापार केला, अशा कठोर शब्दात शिवसेना खासदार संजय राऊत यांनी मुंडेंवर आणि धसांच्या भेटीवर टीका केली. तसेच तुम्ही मराठ्यांची जी फसवणूक करायची नव्हती ती केली, गोड बोलून तुम्ही आमच्याशी घात केला, तुम्ही सकल मराठा समाजाची दिशाभूल केली, अशा कठोर शब्दात जरांगे पाटील यांनी सुद्धा धसांवर टीका केली. या सगळ्या प्रकरणावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, या भेटीनं कुणालाही काही फरक पडत नाही, कोण कोणाला भेटलं यावर राजकारण होत असेल तर लोकशाहीमध्ये ते योग्य नाही. लोकशाहीमध्ये संवाद सुरू राहिला पाहिजे. बीड हत्या प्रकरणात मी खंबीर भूमिका घेतली आहे. सुरेश धस यांनी सुद्धा खंबीर भूमिका घेतली आहे, पण ती भूमिका घेत असताना संवाद तोडून टाकायची आवश्यकता नाही. धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहे. एखाद्या आमदारानं एखाद्या मंत्र्याला भेटल्यानं कुठलाही फरक पडत नाही. सुरेश धस यांनी देखील सांगितलं की मी भेट घेतली तरी हेतू एकच आहे, सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे. तोच हेतू घेऊन सुरेश धस काम करत आहे. मात्र काही लोकांच्या पोटात ते दुखत आहे, त्यामुळे त्यांच्यावर टीका होताना दिसत आहे. अशीच काहीतरी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आता भाजपचे नेते या भेटीवर राजकारण करू नये असं बोलताना दिसत आहे, तर विरोधक सुरेश धस मॅनेज झाले अशी टीका करताना दिसत आहे. आता यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? ही भेट जी झाली यामध्ये ही भेट जाणीवपूर्वक घडवून आणली का? सुरेश धसांची प्रतिमा मलिन करण्यासाठी हे षडयंत्र आहे का? किंवा सुरेश धसांनी खरोखरच किंवा सुरेश धसांनी खरोखरच धनंजय मुंडेंची भेट घेतली यामागे काहीतरी राजकीय कारण आहे का? यावर तुम्ही तुमचा कुठला दृष्टिकोन ठेवता आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.